मित्रांनो, मी अशीच बाजारपेठांमधनं फिरते, गल्लीबोळातनं फिरते आणि लोकांना विचारते, बाबांनो तुम्ही marathi आहात, तुम्हाला मराठीबद्दल काही माहिती आहे का? आणि जी काही उत्तरं येतात ती तुम्ही सगळेजण रोजच बघता. आजही पेशवाई हा मुद्दा मी घेतलेला आहे. बाजीराव पेशवा किंवा बाजीराव मस्तानी हा जो सिनेमा येतोय त्यावरून मला वाटलं की बाबांनो आपण विचारावं की आपल्या marathi लोकांना पेशवाईबद्दल काही माहिती आहे की नाही, आपला इतिहास माहिती आहे की नाही, आणि उत्तरं काय येत आहेत तुम्ही पाहालच. चला माझ्यासोबत बघूया कोण कोण भेटतंय. ताई, तुमचं नाव?
कल्पना.
अरे वा, तुमच्या हातात छोटा पेशवा आहे म्हणायचं.
कल्पना. हा.
बरं, बाजीराव पेशवा किंवा बाजीराव मस्तानी हा सिनेमा माहिती आता येतोय तो माहिती आहे ना?
हा, ऍड पाहिलेले.
बरं, ऍड बघितलेत. आणि बाजीराव मस्तानी बद्दल तुम्हाला काही माहिती आहे ऐकून वगैरे वाचून कधी? काहीच नाही. मस्तानी बाजीरावाची कोण होती?
मला काय एवढं नाही सांगता येणार.
नाही माहिती. तुम्हाला माहिती आहे? तुम्हाला काका माहिती आहे का बाजीराव मस्तानी?
बाजीराव मस्तानी marathi कार्यक्रम आहे काय? आता नवीन चालू झाला.
हा, काय नवीन नाही, बाजीराव मस्तानी हा कार्यक्रम नाहीये. मी विचारते तुम्हाला, हा इतिहास आहे आमच्या marathi माणसांचा. तुम्हाला माहिती आहे काही? नाही माहिती. दुर्दैवच आहे म्हणा, कुणालाच माहिती नाहीये. पिक्चर आहे ही माहिती मात्र सगळ्यांना आहे की हा पिक्चर आहे. तुमचं नाव? दीपेश. तुम्हाला माहिती आहे का मस्तानी बाजीरावाची कोण होती? नाही. तुम्ही सांगू शकाल मस्तानी बाजीरावाची कोण होती? नाही माहिती. हरकत नाही, चला पुढे विचारूया. ताई, तुमचं नाव?
वीणा शेट्टी.
मस्तानी बाजीरावाची कोण होती माहिती आहे?
नाही नाही.
बाजीराव तरी माहिती आहे?
नाही.
पेशवाई माहिती आहे? काहीच माहिती नाहीये.